दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सव्वीस वर्षीय पेठ तालुक्यातील युवकाचा मृतदेह शीतकड्याच्या पायथ्याशी आढळून आल्याने पेठ तालुक्यात सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेची दखल घेत वणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार पेठ येथील योगेश दत्तु वाघमारे हा युवक सात फेब्रुवारी रोजी अचानक बेपत्ता झाला होता. घरातून कोणाला काही न सांगता निघून गेल्याने कुटुंबियांनी पेठ पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. या दरम्यान वणी पोलिसांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या शीतकड्याच्या पायथ्याशी एका युवकाचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सप्तशृंगी गडालगत असलेल्या शीतकडा डोंगराच्या पायथ्याशी भातोडे शिवारात तांबड्याचे चिल्लारीच्या झाडामध्ये या युवकाचा मृतदेह मिळाला. या युवकाचा मृतदेह मिळताच त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या तपासाअंती तो मयत असल्याचे घोषित करताच कुटुंबियांनी त्याची ओळख पटवली असता तो योगेश असल्याचे निष्पन्न झाले. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.